नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज बनवणार आहोत आपण धाब्या टाईप डाळ तडका. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी बघा इथं मसूर डाळ 2 चमचे आणि मूग डाळ 2 चमचे अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेली होती आणि तुरीची डाळ ही 1 तास भिजत ठेवलेली होती. आता हे दोन्ही भिजलेले आहे, तर आपण याचं पाणी काढून घेऊया आणि डाळ तडक्याला डाळ शिजण्यासाठी ठेवूया. आता आपण ही पाणी काढलेली डाळ यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर टाकूया तूर डाळ. साधारण तुम्हाला प्रमाण असं घ्यायचं आहे की तूर डाळ ही अर्धी वाटी आणि मूग डाळ आणि मसूर डाळ आहे ती 2-2 चमचे घ्यायची आहे, ती भिजत घालायची. आता त्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर आपण टाकून घेऊया 1-1.5 ग्लास पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आता त्यामध्ये टाकून घेऊया आपण 1 चमचा हळद, त्यानंतर टाकूया अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा अद्रकची पेस्ट, अर्धा चमचा लसणाची पेस्ट आणि आता आपण हे गॅसवर ठेवून देऊया. आता टाकून घेऊया साधारण 2 चमचे तेल आणि गॅस चालू करून आपण डाळ शिजायला ठेवू. साधारण आपल्याला 3 सिट्या करायच्या आहेत. त्याच्या 3 सिट्या होण्यासाठी मी ठेवलेल्या आहे. आता आपण 3 सिट्या होण्याची वाट पाहूया. तुम्ही पाहू शकता मस्त 3 सिट्यामध्ये आपली डाळ शिजलेली आहे. आता ती एका पातेल्यात मी काढून घेतलेली आहे आणि फोडणीसाठी इथं मी कढई ठेवलेली आहे. तर आपण याला त्याचा मसाला तयार करूया आणि त्याच्यावर टाकणारी फोडणी आपण नंतर तयार करूया. तर चला मसाल्यासाठी आपण यामध्ये तेल टाकून घेऊया. साधारण आपल्याला 2 पळ्या तेल टाकायचं आहे, कारण आपण फोडणीत पण तेल टाकणार असल्यामुळं यामध्ये थोडंसं कमीच टाकायचं आहे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया जिरे, थोडेसेच टाकायचे ते, कारण फोडणीत आपण टाकणार आहोत. अर्धा चमचा अद्रक, अर्धा चमचा लसूण, ते जरा थोडंसं लाल झाल्यानंतर टाकून घेऊया हिरवी मिरची, त्यावर टाकूया लगेच आपण कांदा. कांदा आपल्याला छान प्रकारे लाल करून घ्यायचा आहे.
कांदा मस्त लाल झालेला आहे, त्यामध्ये टाकून घेऊया टोमॅटो. एक टोमॅटो शिरलेला आहे, कांदा पण मी एकच घेतलेला आहे. त्याला पण मस्त असं लाल होईपर्यंत परतायचं आहे. आता आपल्या टोमॅटो पण छान भाजलेला आहे, त्यामध्ये टाकून घेऊया हिंग अर्धा चमचा. त्यानंतर टाकूया मीठ, एक अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि ते मस्त प्रकारे हलवून घ्यायचं आहे असं. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया शिजलेली ही डाळ. ती पण छान प्रकारे असं आपल्याला हलवून घ्यायची आहे. त्यामध्ये टाकणार आहेत आपण कट केलेली कोथिंबीर. ही झाली फक्त आपली प्लेन डाळ. आता यामध्ये आपल्याला तडका मारून घ्यायचा आहे. लहान मुलाला अशी डाळ सुद्धा खाण्यासाठी छान आहे. आता आपण तडक्याची तयारी करू. त्यासाठी मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये टाकणार आहे मी एक पळी साधारण तेल आणि छान प्रकारे गरम झाल्यावर त्यात थोडंसं तुम्हाला तूप पण टाकायचं आहे. तूप पण मी एक चमचा तूप टाकत आहे. त्यामध्ये टाकून घेऊया जिरे, साधारण अर्धा चमचा जिरे मी त्यात टाकत आहे. अर्धा चमचा अद्रकची पेस्ट, अर्धा चमचा लसणाची पेस्ट. त्याला पण छान प्रकारे असं हलवून घ्यायचं आहे. लसूण लाल झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया थोडीशी ही लाल मिरची वाळलेली. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्याच्यात थोडेसे पानं टाकायचे आहेत कढीपत्त्याची. त्यामध्ये टाकून घेऊया एक चमचा बटर. एक चमचा बटर मी त्यात टाकत आहे. त्याला छान प्रकारे आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. बटर टाकल्यानंतर त्यात टाकणार आहेत अर्धा चमचा हळद आणि साधारण 2 चमचे मी लाल तिखट टाकत आहे आणि आणखी अर्धा चमचा मीठ टाकत आहे. तुम्ही याच्यामध्ये हिंग पण टाकू शकता, मी पहिल्यांदा टाकल्यामुळे आता टाकत नाहीये. मस्त थोडा वेळ 2 मिनिट आपल्याला गॅस चालू करायचा आहे. हा डाळ तडका आपण टाकून घेऊया या डाळीमध्ये. मस्तच आपला डाळ तडका खाण्यासाठी तयार आहे. हा डाळ तडका मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्हाला जर माझ्या डाळ तडक्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.